हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला नवीन ब्लॉग येतोय होळीनिमित्त. होळी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण नवीन रूममध्ये शिफ्टिंग केले आहे, मी तोही ब्लॉग अपलोड नाही केला आहे सध्या तरी, तर लवकरच आपण होम टूर करू. तर आज special होळीनिमित्त special पुरणपोळ्या केल्यात आपण, ते तुम्ही पुढे बघणारच आहात आपल्या व्हिडिओमध्ये. तर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा पी पीठ वगैरे मळून घेतलं व्यवस्थित. ही डाळ शिजवलंस ना, तेव्हा त्याच्यात काय काय टाकलंस?
वेल गूळ टाकलाय, वेलची वेलचीने गूळ टाकायचं आणि ते हे करून घ्यायचं.
आणि डाळ कसली? चण्याची.
चण्याची डाळ पुरण करून घ्यायचं.
आणि ते हां व्यवस्थित सगळं मिश्रण करून घ्यायचं ना.
हम्म.
आता तू काय करतायस?
हे चू पुरण करताय. डाळ उकडून घेतली आणि आता पुरण कर चालू आहे. मग पुरण केल्यावर बारीक करायचं चाळणीत.
हे बारीक करायचं ना चाळणीमध्ये. हे आता आपण पुरणपोळी करतो ना,
हम्म.
कशासाठी?
आज होळी आहे, नैवेद्य दाखवायचा.
बघू याच्या खाली कसं झालंय तर. अशा प्रकारे येऊ का? आणि ह्या पुरण जेव्हा बारीक करतो तेव्हा त्या थंड करून करायचं की गरमच?
हा आता चालू करायचे करू, गरम गरम नाही करायचे. आता पुरण तर थंड होणार.
हां, पण गरम असतं तेव्हाच सुरुवात करायची ना असं बारीक करूसाठी.
हा हे डाळी हा गरम असताना थोडी गरम असतानाच पुरण करायचं, मग ते वाटतं चांगली.
हां हां.
बाबू इलच वाटत.
अशा प्रकारे पूर्ण चाळणीत असं पुरण बारीक करून झालेलं आहे. दाखव बघू. हे असं चिकटलेलं असतं ते पण काढून घ्यायचं. हे बघू शकताय.
असं बारीक व्हायला पाहिजे. असं व्यवस्थित पीठ वगैरे मळून घ्यायचं घट्ट. ह्या पिठात आई आपण काय काय टाकलं, कोणता कोणता पीठ टाकलं?
नाही हे ते नाही मैद्याचेच तू पातळ नुसता मैद्याचाच टाकायचा.
मैद्याचं पीठ. अच्छा, नुसतं मैद्याचं, जरासं गव्हाचं टाकलंय.
गव्हाचा टाकलंय आपल्या मी पण तो मैदा.
पण हे मै पुरणपोळ्या ह्या मैद्याच्या पिठाच्याच केल्या जातात. ते असं व्यवस्थित जास्त नरम पण नाही, जास्त घट पण नाही, असं व्यवस्थित मळून घ्यायचं. इकडे आता आपण पुरणपोळ्या लाटायला सुरुवात करणार. पाती करून घ्यायचेत आणि नंतर मग लाटायचेत व्यवस्थित पुरण भरून.
लाटायचं नाही, पुरण घालायचं.
तेच पुरण भरून व्यवस्थित लाटून घ्यायचे.
असं करायचं.
असं भरायचं ना
हम्म.
व्यवस्थित, आणि मग ते पॅक करून घ्यायचं व्यवस्थित. हे असं थोडंसं सुकं पीठ घ्यायचं, हे असे व्यवस्थित गोल लाटून घ्यायचे. नाही.
असे व्यवस्थित भाजून घ्यायच्यात पुरणपोळ्या, जास्त करपवायचे पण नाही आहेत आणि जास्त असं कमी पण हे करायचं नाही. अशा प्रकारे हे छान झालं.
हा ठेवा.
ही अशी भाजून लाटून घेतली आहे पुरणपोळी. आता आपण इकडे भाजणार आहे. अशा प्रकारे हे टाकलं आहे मी तव्यावर. तर आता मस्त अशी खरपूस भाजून घेणार आहे. पुरणपोळीला आपण तूपही लावू शकतो किंवा तेलही. आम्ही इकडे तेल यूज करतोय, तेल लावून घेतो असं, म्हणजे ते एकदम सॉफ्ट राहतात. तुम्ही काही पण यूज करू शकता, तूप किंवा तेल. मम्मी पोळ्या लाटून देते, हे बघा. इकडे मी भाजून घेते व्यवस्थित अशा. पुरण संपल्यामुळे हे दोन लास्टच्या चपात्या केल्यात मम्मीने पिठाच्या, त्या मस्त वाटतात. हे असे पुरणपोळ्या आपल्या रेडी झाल्यात सगळ्या बनवून, बघू शकता. मी नैवेद्य दाखवते देवाला पुरणपोळ्यांचा, तर बघू असा देवाला नैवेद्य दाखवतोय आम्ही. अजून आमचा पसारा बराच लावायचा आहे, इकडे देवाचं आहे. नैवेद्य दाखवून झालाय. आता मस्त अशी सॉफ्ट झाली आहे पुरणपोळी, या सर्वांनी खायला खूप मस्त. दोन पुरणपोळ्या मी वहिनीला नेऊन देणार आहे, कारण मी आता वहिनीकडे जाते, इथेच वहिनी राहते जवळ. अशा प्रकारे मी पोळ्या दिल्यात आणि थंड पाण्याची बॉटल घेऊन चालली आता घरी. हा माझ्या वहिनीचा दादाचा मुलगा आहे, बघा मस्ती कसा करतोय तो.
मी घालते ना.
काय खातोस तू?
लाईटिंग चालू.
हो जा मग राहू दे तो.
ए काय खातोस?
हा
डाळ घेऊन ये तुका थोडा.
काय बोलतात त्याला?
येतो.
त्याला काय बोलतात?
ती डाळ ठेवते संध्याकाळच्या त्याला.
बाबांचे बापा.
आता नाही पैसे ना.
आता ह्याच्यात आता जेवणारा.
पुरणपोळी बोल, पुरणपोळी.
हो. ही खाल्लंच तर आणखी येईन
हा बोल पुरणपोळी. आता वाजलेले आहेत अडीच आणि मी आता जेवायला बसते. बघा, डाळ भात खातोय. तर आम्ही संध्याकाळचे चहा प्यायला बसलोय आणि पुरणपोळी खातोय. कंटाळा आला म्हणून आम्ही बाहेर बसलेलो संध्याकाळी. आणि इकडे समर्थ आणि बाजूच्या मुलांचे होळी चालू होती, एकमेकाला भिजवणं, येणाऱ्या जाणाऱ्यांना भिजवणं वगैरे.
मार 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 त्याला.
अरे हाय पाणी आहे. हा, मार. हे का किती पाणी आहे आतमध्ये बाळा. हा, मारा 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 मारा.
तो नको बुडून बुडून काढ.
आता बरोबर मारायला लागला.
अंशू मम्मीला मार, अंशू मम्मीला मार.
ते इकडे भरू येते.
पळवलं त्याला. नको त्या दादाला बरं नाही.
नको सोनू, सोनू नको.
बस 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 झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं.
सोनू नको रे.
म्हणजे आपलं जरा आता आलो. संपला रोज.
त्या आजीला झोप उडवा जावा त्या आजीची.
आजचा हा होळीचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून.
सोनू इथे ये लवकर ये, लवकर ये. या दीदीवर मार वंशू.
बाबा आधी होत मी हो तू.
तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. मी आजचा ब्लॉग इथेच एंड करत आहे. तर बघू उद्या धुलीवंदन आहे, तर उद्या काय शूट करायला भेटतं, जर भेटलं तर नक्कीच दाखवेन मी तुम्हाला आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा, स्वयं राहा आणि आपल्याला असंच भरभरून प्रेम द्या. कोकणातले व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे, जेव्हा आता मी शिमग्याला जाईन तेव्हा बघू काय होतंय.